नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. दिव्यांगांसाठी रेल्वे सवलत कार्ड बनवणे झाले सोपे. आता दिव्यांगांसाठी रेल्वे सवलत कार्ड घरबसल्या बनवता येईल. दिव्यांग रेल्वे सवलत ID कार्डसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्सवर दिलेली आहे. या वेबसाईटवर लॉग इन करा. 2. नवीन अर्जासाठी स्वतःची नोंदणी करा. 3. नवीन नोंदणीसाठी न्यू युजरवर या पर्यायावर क्लिक करा. 4. आपले राज्य निवडा. 5. जवळचे रेल्वे स्थानक निवडा. 6. आधार क्रमांकावरचे सत्यापन करा. 7. अर्जदाराचे नाव भरा. 8. आधार क्रमांक टाका. 9. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाका. 10. ईमेल ID लिहा आणि मोबाईल क्रमांक टाका. 11. मोबाईलवर आलेला OTP टाका. 12. अर्जदाराच्या अपंगत्वाचा प्रकार निवडा. 13. कॅप्चा करून साइन अप करा. 14. त्यानंतर अर्जदार लॉग इन पेजवर जा. 15. मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा. 16. अप्लाय फॉर कन्सेशन कार्ड निवडा. 17. फॉर्म भरा आणि सवलत प्रमाणपत्र, फोटो, अपंगत्व प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा अपलोड करा. 18. सवलत प्रमाणपत्र जारी करणाऱ्या शहराचे नाव निवडा. 19. प्रमाणपत्र जारी करणाऱ्या रुग्णालयाचे नाव लिहा. 20. प्रमाणपत्र जारी करणाऱ्या डॉक्टराचे नाव लिहा. 21. डॉक्टराच्या नोंदणी क्रमांकाची नोंद करा. 22. अपंगत्व प्रमाणपत्राचे शेवटचे 9 अंक टाका. 23. सेव्ह अँड सबमिट करा. कृपया ही महत्त्वाची माहिती इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विदर्भ विकलांग संघर्ष समिती विदर्भ प्रवेशद्वारा विधान सभेवर. अपंग एकता जिंदाबाद, अपंग एकता जिंदाबाद, अपंग एकता जिंदाबाद. दिव्यांगांचा ठिय्या मोर्चा सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता. स्थळ यशवंत स्टेडियम, यतोली, नागपूर. लढाई अभी बाकी है. नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मोर्चांचे मागणीपत्र. 1. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ फक्त दिव्यांगांसाठी 6,000 प्रतिमहा करण्यात यावा व जिल्हास्तरावर या योजनांचा पैशाचे दरवर्षी ऑडिट करण्यात यावे. 2. दिव्यांगांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य देण्याचा योजनेतील 45 वर्ष अट रद्द करण्यात यावी. हा लाभ दर 3 वर्षांनी देण्यात यावा व अर्थसहाय्याची राशी एकमुश्त ई-रिक्षा किमती एवढी किंवा किमान 2 लाख देण्यात यावी. 3. प्रत्येक शहर बस स्टॉपच्या बाजूला किमान 6 बाय 8 स्क्वेअर फीटचे अर्थसहाय्य व्यवसाय स्टॉल दिव्यांगांकरिता बनवून देण्यात यावे. ज्याप्रमाणे गवर डेअरी, गठई कामाचे स्टॉल आहेत, त्याचप्रमाणे दिव्यांगांसाठी बनवलेले स्टॉलच्या मागण्या मान्यता देण्यात यावी. 4. शासन GR प्रमाणे अर्ज करणाऱ्या व पूर्ण कागदपत्राची पूर्तता करणाऱ्या दिव्यांगांना व्यवसायासाठी 200 स्क्वेअर फीट जागा त्वरित देण्यात यावा. 5. दिव्यांगांच्या नावे असलेल्या घराला किंवा दिव्यांग राहत असलेल्या घरात घर टॅक्स, मालमत्ता कर व पाण्याच्या बिलामध्ये 50% सवलत देण्यात यावी. 6. प्रत्येक सरकारी हॉस्पिटल, कार्यालय, रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन व बस स्टॉप जवळ फक्त दिव्यांग ई-रिक्षाकरिता ऑटो स्टँडप्रमाणे पार्किंग सुविधा करावी. 7. प्रत्येक जिल्हा स्तरावर, तालुका, ग्रामपंचायत, मनपा स्तरावर दिव्यांगांची 100% शिरगिनती करण्यात यावी. शिरगिनतीमध्ये नाव, पत्ता, वय, शिक्षण, रोजगार, व्यवसाय घेत असलेल्या शासकीय योजना इत्यादीबाबत माहिती घेऊन सरकारी धोरण निर्धारित करावे व दिव्यांग 5% राखीव निधी पूर्ण खर्च करावा. 8. समाज कल्याण येथील बीज भांडवल योजनेची कर्ज मर्यादा 5 लाख करण्यात यावी. 9. 2 दिव्यांगांच्या विवाहाला किंवा दिव्यांग स्वप्नगांच्या विवाहाला प्रोत्साहन राशी 2.5 लाख देण्यात यावी. धन्यवाद.